सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला सहा महिने, दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. इन्स्टिट्यूटचे वैशिष्ट्य: सुसज्ज हवेशीर वर्गखोल्या, अद्ययावत प्रयोगशाळा, प्रशिक्षित आणि तज्ज्ञ शिक्षक वर्ग, जास्तीत जास्त प्रात्यक्षिकांवर भर, ऑन the job training, प्रवेशासाठी शिक्षणाची वयाची अट नाही, फायनान्शियल ट्रेनिंग, संगणकाचं ज्ञान. सहा महिने कालावधीचे courses plumber, electrician, refrigeration and air conditioning आणि वेल्डर अँड फॅब्रिकेशन, तसेच दोन महिने कालावधीचे courses computer hardware and network maintenance, mobile repairing, C C T V installation and maintenance आणि solar system installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
दोन दिवसापूर्वी रत्नागिरीमध्ये एका वासरूचं डोकं हे रस्त्यावर सापडलं आणि त्यानंतर हिंदू समाजाने एक मोठा संघर्ष उभा केला. सातत्याने पोलिसांच्या समोर तक्रार करून सुद्धा अजूनपर्यंत पोलीस कुठल्याच निष्कर्षावर आलेले दिसत नाही. त्यांच्यावर कोणाचा दबाव आहे का प्रशासनावर, किंवा नेमकं काय कारण आहे हे अजूनपर्यंत आम्हाला कळलेलं नाही. कुठली एक बातमी आली की पोलिसांचं म्हणणं असं आहे की कुत्र्यांनी त्या वासराला फाडून खाल्लं. ही पोलिसांची कारणं सोशल मीडियावर आणि डिजिटल मीडियावर ही समोर आली आहे. जर पोलीस ही कारणं देणार असतील तर प्रशासनाने आत्ताच ह्या गोष्टीची खात्री करून घ्यावी की परिस्थिती जर हाताबाहेर गेली तर त्याचा जबाबदार किंवा त्याची जबाबदारी ही स्वतः प्रशासनावर असेल. उगाच काहीतरी हवेमध्ये कारणं सांगून जर तुम्हाला हिंदू समाजाला डिवचायचं असेल तर ही ती वेळ नाही. आणि जर तुम्ही करत असाल, जर तुमचा तपास योग्य नाही, तुम्हाला वेळ लागणार आहे वगैरे वगैरे, तुमची जी कारणं सातत्याने आमच्यासमोर जी आलीत की म्हणे कुत्र्याने वासरूला खाल्लं आणि नुसतं डोकंच सोडलं, ही काय कारणं झाली? पण ही डिजिटल मीडियावरची आलेली माहिती आहे. लेखी अजूनपर्यंत अधिकृत मला वाटत नाही पोलिसांनी अजूनपर्यंत कुठली स्टेटमेंट जारी केली. लवकरात लवकर ती करावी, तपास करावा, काय कारवाई आपण केलीत, कोणाला शोधलं, काय केलं, ह्या सगळ्या गोष्टींचा जो काय विषय आहे, तपशील आहे, तो तुम्ही आम्हाला द्यावा लवकरात लवकर, नाहीतर उद्या सकाळी अकरा वाजता रत्नागिरी शहरामध्ये मारुती मंदिराजवळ सकल हिंदू समाजाने जमून पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयावर आपण हा मोर्चा काढत आहोत. आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने तिथे सामील व्हावं, कारण का आता नाही तर कधीच नाही, लक्षात ठेवा. हिंदू समाजाची एकजूट जर आज आपण दाखवू शकलो नाही, हे वारंवार होत राहणार आणि समोर कोणाला तरी वाटत राहील की हे फक्त दोन दिवस धिंगाणा घालतात, त्याच्यानंतर विसरून जातात. पण आता नाही तर कधी नाही, लक्षात ठेवा. जे काय करायचं आहे, जे काय आम्हाला मान सन्मान, ज्या काय गोष्टी आमच्या हिंदू धर्मामध्ये मानासन्मानाच्या आहेत, तो मान सन्मान आमचा राखला गेला पाहिजे. त्यासाठी ही लढाई आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं आणि मोठ्या संख्येने उद्या ह्या मोर्चाला आपण सगळ्यांनी सामील व्हावं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.